काँग्रेस नेते राहुल गांधींनी देशभरामध्ये लाखो बोगस मतदार असल्याचा आरोप केला होता आणि यानंतर पुण्याच्या इंदापूर तालुक्यातल्या निरनिमगावचे सरपंच प्रताप सर्जेराव पाटील यांनी सुद्धा याबाबत एक खळबळजनक दावा केलाय. इंदापूर तालुक्यातल्या निरनिमगाव या एका गावामध्ये दोनशेहून अधिक बोगस मतदार आढळून आल्याचा दावा त्यांनी केलाय. तर तालुक्यामध्ये तब्बल सतरा हजाराहून अधिक बोगस मतदार असल्याचा दावा त्यांनी केलाय.
माझ्या गावामध्ये लोकसभेच्या अगोदर बोगस नावं मला आढळून आली. तेव्हापासून मी ह्या गोष्टीचा लढा देत आहे, पण आत्तापर्यंत मला काही ह्यात हे केले यश आलेलं नाही. प्रशासनाने आम्हाला काही ह्याची ह्या बाबतीत दाद दिलेली नाही. तालुक्यात जवळजवळ सतरा हजारापेक्षा जास्त मतदान हे बाहेरचं मतदान आलेलं आहे, वा बोगस केलेलं आहे, बोगस झालेलं आहे. आणि माझ्याच गावात निरनिमगाव शेजारचे एक लाखेवाडी म्हणून गाव आहे, त्या गावात शंभर ते सव्वाशे मतदान बिहारचं मतदान ॲड झालेलं आहे.
दरम्यान या आरोपांची चौकशी झाली पाहिजे, बारामती लोकसभा मतदारसंघापासून चौकशी करा अशी मागणी खासदार Supriya Sule यांनी केली आहे.
आलीच पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे, स्व- माझ्यापासून सुरुवात करा. बारामती लोकसभा मतदारसंघ ह्याच्यापासूनच सुरुवात करा. कशाला आपण दुसऱ्याला नावं ठेवत बसायची, स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. माझं म्हणणं आहे, बारामती लोकसभा मतदारसंघापासूनच सुरुवात करा या सगळ्या प्रक्रियेची.
Zee चोवीस तास.